नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जामनदी खोरे फार्म प्रोड्युसर कंपनी अंतर्गत जे के सॉईल टेक्नॉलॉजी म्हणजे आज आपण विशाल नरोळे यांचं व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे.
आम्ही प्रायोगिक तत्वावर एक ड्रॅगन फ्रूट घर घरी खाण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी त्याचा वापर केला होता. तर जे के टेक्नॉलॉजीचं कृषी क्रांती म्हणून खत आहे, त्याच्यात सॉईल एनर्जी हे मिसळून आम्ही त्याच्यावर अं, खाली जमिनीत माती ॲड करून दिलं होतं आणि त्याच्यामुळं त्याची भरपूर अशी वाढ झालेली आहे. आपण पाहू शकता ड्रॅगन फ्रूट असं नॅचरली आहे का त्याची भरपूर अशी अं, नवीन कोमासहित वाढ झालेली आहे. कृषी क्रांतीची गोणी घेऊन जवळजवळ आम्हाला आज अ, पूर्णपणे वीस ते एकवीस दिवस झालेले आहे. त्याची आपण वाढ बघू शकता.
वीस दिवसात एवढी वाढ झाली.
कमीत वीस दिवसामध्ये कमीत कमी चार ते पाच इंच इतकी वाढ झालेली आहे त्याची. आणि तुम्ही भरपूर बघू शकता, भरपूर ठिकाणी असे मोठमोठे डोळे किंवा मग त्याची वाढ किंवा मग त्याच्या अ, चमक, त्याच्यात भरपूर असा मोठा फ फरक जाणवलेला आहे. आपण रोपाला सुद्धा प्लॉटवर टाकलेलं आहे, त्याचं सुद्धा रोपाचा सुद्धा तुम्हाला रिझल्ट बघायचा असेल तर आपण जाऊ शकतो रोपाच्या पण क्षेत्रामध्ये. तर त्याची पण वाढ आणि आम्ही दोन प्रकारे टाकलेलो होतो, एकात खत टाकलेलं आहे, एकात खत नाही टाकलेलं. तर जे खताचा वावर टाकलेलं आहे ते रोप आज मररोगाने कुठल्याही प्रकारे अं, रोप डम्पिंग नाही, म्हणजे थोडक्यात मेलेलं नाही हो. बाकीचे दुसरे वाफ्यात जे टाकलं नव्हतं ते रोपाचा पूर्णपणे ते पूर्ण खत अं, म्हणजे नायनाट झालेला आहे त्याचा रोपाचा. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांना सांगू शकतो की तुम्ही जर तुम्हाला जर त्याचा रिझल्ट हवा असेल तर जास्त खर्च करण्यापेक्षा तुम्ही कमी खर्चात हे जे के टेक्नॉलॉजीचं कृषी क्रांती म्हणून जे खत आहे ते रासायनिक नसून ते ऑर्गॅनिक आणि विषमुक्त आहे. त्यासाठी तुम्ही ते खत वापरावं अशी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे.
धन्यवाद. तो आपण सर्वांनी जे के सॉईल टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.